हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी आपण पाहणार आहोत की खूप जास्त दिसून येत आहे. कलेक्टिव्हची एनर्जी सध्या पेनमध्ये आहे, दुःखामध्ये आहे, हर्ट झालेले आहे ते कशावरून तरी मे बी असू शकतं कोणीतरी घरातील सदस्य आहेत त्यांना खूप जास्त काहीतरी असं बोलण्यात आलेलं आहे किंवा अशी काही घटना घडून गेलेली आहे की एक प्रकारे संघर्ष निर्माण झालेला आहे. मे बी असू शकतं ते तुमचे घरातील लोक असतील, ते तुमचे पार्टनर असतील, ते तुमचे लव लव वन्स असतील, तुमचे रिलेशनशिपमधले असतील किंवा तुम्ही जर वयाने मोठे असाल तर ते तुमचे मुलंही असू शकतात किंवा मुलांच्याही बाबतीत त्यांचे कोणीतरी घरातलेच असू शकतं. तर दिसून येते आजची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे की खूप जास्त हर्टची आहे, वेदना आहेत, खूप जास्त पेन आहे असंही आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं मुला मुलांमध्ये भांडणं झालेले आहेत किंवा घरामध्ये आईचे आणि मुलीचे भांडणं झालेले आहेत किंवा नवरा बायकोमध्ये काहीतरी वादविवाद झालेले आहेत किंवा असू शकतं तुमचे जे पार्टनर आहेत, लव्ह रिलेशनशिप आहे त्यामध्ये सुद्धा असं काहीतरी तुम्हाला बोलण्यात आलेलं आहे की त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी आहात अँड तुम्ही विचार करत आहात की ही व्यक्ती मला असं का बोलली, मी तर काहीच केलं नाही, मी तर खूप जास्त चांगलं वागले किंवा मी खूप जास्त एक त्या व्यक्तीविषयी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवली नेहमी, तरीसुद्धा ही व्यक्ती माझ्याविषयी असं का बोलली असेल, या बाबतीमध्ये इथे तुमचा विचार मंथन सुरू आहे. <laughs> मे बी असू शकतं ते तुमचे पार्टनर आहेत, लव्ह रिलेशनशिप आहे किंवा ते तुमच्या घरातीलच आई असतील, वडील असतील किंवा मुलंही असतील तुमचे, जे आजकाल मुलंही काही ऐकून घेत नाहीत, सो मुलंही असतील जे तुम्हाला काहीतरी असं बोलून गेले आहेत, ती गोष्ट तुमच्या मनाला खूप लागलेली इथे दिसून येत आहे. पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन गायडन्स काय आहे. तसेच जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तुमची करंट सिच्युएशन काय आहे आपण पाहूया सुरुवातीला. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, परमात्मा परमेश्वर please guide me, divine please guide me, my ancestor spirit guides, Archangel Michael please protect me and guide me, please protect me, thank you, thank you, thank you. तर पाहूया तुमची करंट सिच्युएशन काय आहे. ओके ओके तर येथे दिसून येत आहे खूप जास्त विचार सुरू आहेत. मे बी कुठेतरी ट्रॅव्हलिंग झाल्याची सुद्धा एनर्जी आहे, कुठेतरी तुम्ही गेले होतात एखाद्या कार्यक्रमाला म्हणा किंवा कुठेतरी अशा ठिकाणी तुम्ही गेले होते किंवा असू शकतं घरातच काहीतरी कार्यक्रम होता किंवा घरातच काहीतरी असं झालं होतं की कुणीतरी लोक बाहेरचे आले होते किंवा असं काहीतरी झालं होतं की मे बी असू शकतं कुठेतरी बाहेर जाण्यावरून किंवा असं काहीतरी याच्यावरून वादविवाद झाले आहेत अँड दिसून येते खूप जास्त पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह तुमच्यामध्ये घडलेलं आहे. तर दिसून येते सेवन ऑफ वॉन्ड्सचं कार्ड, चॅरेटचं कार्ड इंडिकेट करते पॉझिटिव्ह निगेटिव्ह ॲस्पेक्ट झालेले आहेत. मे बी असू शकतो कोणाची खूप जास्त फिमेल एनर्जी खूप जास्त वाढली अँड निगेटिव्हिटी वाढली किंवा काहींच्या बाबतीमध्ये दोन्हीही भावना ज्या आहेत त्या येथे वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहे. असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्हही घडल्या असतील गोष्टी. तर नक्कीच येथे दिसून येत आहे एक टॉवर मुवमेंट आलेला आहे, एक टॉवर मुवमेंट असा आलेला आहे आणि त्यामुळे खूप जास्त तुम्ही इमोशनली डिसबॅलन्स झाले. मे बी असू शकतो तुम्ही खूप जास्त रडत आहात, रात्री रडत आहात, दिवसा रडत आहात. ही व्यक्ती मला असं काच बोलली, ह्या व्यक्तीला तर मी चांगलं समजत होते, ही व्यक्ती तर माझ्या खूप जवळची होती, ह्या व्यक्तीला तर मी सगळं काही माझं सगळं काही मनातलं सांगत होते किंवा ही व्यक्ती जी होती माझ्यासाठी खूप मोठ्या दर्जाची होती आणि ही व्यक्ती मग माझ्याविषयी असं का बोलली, असंही तुम्हाला वाटत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे. त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी झालेले आहात, तसेच खूप जास्त विचारही करत आहात, बर्डनमध्ये आहात, सिच्युएशन अशी आहे, तुम्ही दबावामध्ये येथे दिसून येत आहे. तर नक्कीच येथे हर्मिटचं कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहे की तुम्हाला असं वाटत आहे की मे बी असू शकतो ह्या जीवनामध्येच काही इंटरेस्ट राहिलेला नाही, ह्या जीवनामध्ये कितीही चांगलं केलं, काहीही केलं तरीसुद्धा आपल्या बाबतीत काही चांगलं घडत नाही आहे, किंवा असंही तुम्हाला वाटत असेल की कुठेतरी निघून जावं, संन्यास वगैरे घ्यावा, अशीही तुमची एनर्जी येथे पीक झालेली आहे. कारण की खूप जास्त बर्डन आहे तुम्हाला, तुम्ही काही पण चांगलं करायला जाता तर इथे तुम्हालाच बोलणे बसतात, अशा प्रकारची इथे सिच्युएशन आहे अँड दिसून येत आहे खूप मोठा टॉवर मुवमेंटसुद्धा तुमच्या जीवनामध्ये घडून गेलेला आहे. तर नक्कीच येथे तुमची सिच्युएशन जजमेंट मागत आहात तुम्ही की बाबा रे मी तर ह्या व्यक्तीला खूपच मी चांगलं समजत होते किंवा ह्या व्यक्तीविषयी माझ्या मनात कधीही काही आलं नाही, पण ही व्यक्ती माझ्याविषयी असं का विचार करते, why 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 he hurts me, why she hurts me, so असंही तुम्हाला वाटत आहे. तसेच ह्या नात्यामध्ये खूप जास्त स्ट्रेंथही आहे, पॉझिटिव्हिटीही आहे, दिसून येते. स्ट्रेंथचं कार्ड इंडिकेट करते की हे नातं जे आहे खूप जास्त पॉवरफुल आहे. सो असू शकतं हे एक स्ट्रॉंग कनेक्शन आहे, हे एक नॉर्मल कनेक्शन नाही, हे एक स्ट्रॉंग कनेक्शन आहे. अँड त्यामुळे तुम्हाला थोडं जरी असं काही बोललो कोणी तर तुम्हाला त्यामध्ये त्या नात्यामध्ये खूप जास्त हर्ट होतो, खूप जास्त. हे बघा आता हर्ट होणं, दुःखी होणं, वेदना होणं हे ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीवर अवलंबून असतं. एखाद्याला खूप काही मारलं किंवा काहीही केलं तरी त्याच्यावरती काहीही परिणाम होत नाही, परंतु एखाद्या व्यक्तीला सेन्सिटिव्ह असेल, जर आपण त्या व्यक्तीला एखादी गोष्ट बोललो किंवा ती कोणीही असेल, आपल्या बाबतीत असेल, आपल्याला कोणी जर बोललं एखादं वाक्य तर हे ज्याच्या त्याच्या आत्म्याच्या प्रवृत्तीवरती अवलंबून असतं. सो त्यामुळे हर्ट होण्याची कॅपॅसिटी ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. मे बी कुणाला खूप जास्त बोलूनही समजत नाही किंवा एखाद्याला कुणी म्हणजे त्या व्यक्तीच्या बाबतीत नाही म्हणत, समजा असू शकतं कुणी खूप जास्त दुःख देतं, त्याच्या आत्म्याची कॅपॅसिटी आहे की तो लवकर ते हील करू शकतो, तो लवकर त्यातून बाहेर पडू शकतो. तो मेडिटेट करून म्हणा किंवा काहीही करून म्हणा किंवा त्या वातावरणातून दूर जाऊन म्हणा किंवा इतर लोकांमध्ये मिसळून म्हणा किंवा एन्व्हायरमेंट चेंज करून म्हणा किंवा दुसरं पुस्तकं वगैरे वाचून म्हणा किंवा काही टी व्हीमध्ये किंवा इतर इतर ठिकाणी लोकांमध्ये मिसळून म्हणा, तो व्यक्ती ती दुःख विसरण्याचा प्रयत्न करतो, दुःख विसरण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्यातून तो पूर्णपणे हील झालेला नसतो. अँड मग तो आपल्याला काहीतरी पुन्हा रिपीट रिॲक्शन देतो. अँड मग आपल्याला वाटतं आपल्याला अरे आपण ह्या व्यक्तीशी तर कधी अशी अपेक्षा ठेवली नव्हती की ही व्यक्ती आपल्याविषयी असा विचार करत असेल, बट तसं नव्हतं, ते बऱ्याच दिवसांपासूनचं त्याच्या मनामध्ये होतं साठलेलं. अँड त्या व्यक्तीने कधी ते व्यक्त केलं नाही आणि त्यामुळे ज्यावेळेस व्यक्त केलं त्यावेळेस त्या व्यक्तीच्या मनातून जे काही दुःख होते, जे काही पेन होतं ते बाहेर पडलं. अँड मग आपल्याला असं वाटलं की ही व्यक्ती आपल्याला एवढं का बोलली किंवा सो दिसून येते हे कम्युनिकेशन जे झालेलं आहे त्यामधून तुम्हाला वाटत होतं काहीतरी पॉझिटिव्हिटी, काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये येतील, बट नो, थोडंसं तुम्हाला यातून दुःखच झालेलं येथे दिसून येत आहे. सो ही तुमची एनर्जी आहे. तुम्हाला वाटत आहे की ह्या गोष्टी अशा का घडल्या, मी तर त्या व्यक्तीविषयी कधी काही बोलले नाही किंवा त्या व्यक्तीविषयी मी चांगला विचार ठेवला, परंतु माहिती नाही ती व्यक्ती अचानक का अशी हर्ट झाली. बट पाहूया आपण यावरती डिव्हाइन काय गाईड करते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me in this situation. जेव्हा कोणी तुम्हाला बोलण्यातून दुःखी करतं किंवा तुमच्या मनाला लागेल असं काहीतरी बोलतं, त्यावेळेस तुमचाही संताप होतो, तुम्हालाही राग येतो. अँड मग ते दोघांच्याही मनात त्या गोष्टी राहतात. मे बी तुम्ही नाही बोललात किंवा किंवा तुम्ही म्हटलं जाऊ द्या आता नको उत्तर द्यायला, पण तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये ती एनर्जी सेव्ह होत राहते, ती गोष्ट तुमच्या मनामध्ये सतत टिकून राहते. पाहूया यावरती आपल्याला डिव्हाइन काय गाईड करते. Divine please guide me. जे कोणी यांना हर्ट केलेलं आहे कलेक्टिव्सला त्यांच्यासाठी गायडन्स द्या डिव्हाइन प्लीज.
तर नक्कीच येथे दिसून येत आहे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. You are the magician. तुम्हीच तुमचे अंतर्मनाचे जादूगार आहात. तुम्हालाच तुमच्या अंतर्मनामधून ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला हील करायच्या आहेत. मे बी तुम्हाला कोणी खूप जास्त येथे हर्ट केलेलं दिसून येत आहे, बोललेलं दिसून येत आहे, तर यावरती तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. तुम्हाला मेडिटेट करायचं आहे, कारण की मॅजिशियन अँड लव्हर्सचं कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की ह्या नात्यामध्ये जे आहे खूप जास्त लव आहे, प्रेम आहे. जरी ते तुम्हाला काही बोलले असतील किंवा असं काही झालं असेल ज्यामुळे तुम्ही दुखावले गेले असाल, परंतु तुमच्यामध्ये एक प्रेम आहे, एक इमोशनल नातं आहे, एक इमोशनल बॉन्डिंग आहे अँड त्यामुळेच ह्या थोड्याशा बोलण्याने सुद्धा तेही हर्ट झाले आणि तुम्हीही हर्ट झालात, तेही दुःखी झाले, तुम्हीही दुःखी झालात अँड एकमेकांकडे एनर्जी ही सेंड करत राहिलात. ती पण कशाची होती? ती निगेटिव्हिटीची होती, ती एक लाचारीची होती, ती एक अशा सिच्युएशनची होती की मजबुरी होती. त्यामधून काय बोलावं, कसं बोलावं, कुठून सुरुवात करावी यालाही सुद्धा काही समजत नव्हतं. मे बी असू शकतं खूप जास्त पाच सहा महिन्यापासून हे मनात राहिलेलं होतं अँड अचानक त्याचा स्फोट झाला, अशाही प्रकारची येथे एनर्जी दिसून येत आहे. अँड असू शकतं ती व्यक्ती जी आहे ती तुमच्यापासून आता सध्या दूर निघून गेलेली आहे अँड तुम्हीही त्या व्यक्तीच्या पाठीपाठी जात आहात किंवा ते तुमच्या पाठीपाठी येत आहे, असंही येथे दिसून येत आहे. बट ह्या व्यक्तीला जे आहे हर्ट जे झालेलं आहे, दुःख जे झालेलं आहे ते खूप जास्त प्रमाणात झालेलं आहे. पण ही व्यक्तीसुद्धा लाचार होती, मजबूर होती अँड दिसून येतं ही व्यक्तीसुद्धा एक प्रकारे खूप जास्त म्हणजे अपंगच आहे समजा त्याला, म्हणजे त्या सिच्युएशनमध्ये परिस्थितीच अशी होती की काहीच करता येत नव्हतं. अपंग म्हणजे sorry to say but not that way की म्हणजे यासाठी की ती व्यक्ती मजबूर होती, तिला त्या नात्यामध्ये किंवा त्या सिच्युएशनमध्ये काय करावं समजत नव्हतं, म्हणून त्या व्यक्तीने एक प्रकारे असू शकतं त्यावेळेस तो स्टँड घेतला असेल. बट ह्या व्यक्तीला तर आता हर्ट झालं, ही व्यक्ती तर खूप जास्त दुःखी झाली because हिची तर काही चूक नव्हती, कारण की ह्या व्यक्तीला वाटत होतं मी तर सगळं मनातलं जे काही खरं होतं ते तर व्यक्त केलं, पण ही व्यक्ती माझ्याशी असं का बोलली? सो ह्यामुळे ही व्यक्तीसुद्धा आता हर्ट झालेली आहे आणि ही कुठेतरी खूप जास्त ही पण दुःखी आहे, खूप जास्त दुःखी आहे. अँड दिसून येतं आहे हिनीसुद्धा सेल्फ लव्ह करायचं सोडून दिलेलं आहे किंवा स्वतःवरती लक्ष देण्याचं सोडून दिलेलं आहे आणि ही व्यक्ती कुठेतरी हिला वाटत आहे दूर निघून जावं, अशी सिच्युएशन येथे आहे. आणि ह्याही व्यक्तीला आता समजत नाही आहे की नेमकं आता काय करायला पाहिजे. म्हणजे ही व्यक्ती तर हिला बोलून गेली, बट हिची कॅपॅसिटी नाही आहे लवकर हील होण्याची, लवकर काय म्हणतात ते त्यातून बाहेर पडण्याची, because आत्मा कमजोर आहे, आत्म्याची कमजोरी आहे, त्यामुळे ही व्यक्ती जी आहे ती लवकर ह्यातून बाहेर पडेल असं ह्या व्यक्तीला वाटत नाही. बट ह्या व्यक्तीने तर सॉरी म्हटलंय, ह्या व्यक्तीने तर ही सिच्युएशनमधून बाहेर पडण्यासाठी एक प्रकारे माफी मागितलेली आहे. परंतु ही माफी मागितली म्हणजे सगळ्या गोष्टी संपल्या आहेत असं नाही. ह्या व्यक्तीला वाटत आहे मी तर माफी मागितली, मी तर सगळ्या गोष्टी केल्या, परंतु ह्या व्यक्ती ही व्यक्ती आता माझ्याशी पहिल्यासारखं नॉर्मलसारखं का नाही बोलत, तर ह्या व्यक्तीला असं वाटत आहे. परंतु ह्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काय आहे ते दुःख पटकन हील नाही होणार. जरी ही व्यक्ती तोंडावरती बोलली की हा ठीक आहे, ठीक आहे, तू सॉरी बोलला ठीक आहे, परंतु जे काही पेन झालेलं आहे, जी काही जखम झालेली आहे ती भरण्यासाठी खूप जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे, खूप जास्त वेळ लागण्याची शक्यता आहे. कारण की कुणाला कुणाची किती कॅपॅसिटी असते हे त्यावरून अवलंबून होतं. परंतु आता ह्या व्यक्तीला असं वाटत आहे मी तर माफी मागून सुद्धा पण ही व्यक्ती अजूनही मला इग्नोरच करत आहे, ही व्यक्ती माझ्याशी तर बोलतच नाही आहे. मग ही परत ही व्यक्ती जी आहे पुन्हा निगेटिव्ह भावना इकडे सेंड करत आहे. तर यावरती डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे, ती डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे. तुम्हीच तुमच्या अंतर्मनाचे जादूगार आहात, तुम्हीच तुमच्या जीवनाचे जादूगार आहात. सो लगेच कमेंट करा मी माझ्या जीवनाचा जादूगार आहे, I am the magician, अशी तुम्हाला कमेंट करायची. कारण मॅजिशियनचं कार्ड आपल्याला इंडिकेट करतं की जे काही सिच्युएशन आहे त्यातील सगळं सोल्युशन तुमच्या मनामध्ये आहे. जे काही सोल्युशन आहे तुमच्या मनामध्ये, तुमच्या अंतरात्म्यामध्ये त्याचं सर्व सोल्युशन आहे. तुम्हाला हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपण बॉडी नाही आहोत, आपण माइंड नाही आहोत. सो हे सगळे माइंडचे गेम चालू आहे जे ह्या थ्री डी लेवलवरती चालतात. सो तुम्ही माइंड नाही आहे, तुम्ही जे काही विचार करतात ते तुम्ही नाही आहे, तसेच तुमचे हे जे शरीर आहे ते तुम्ही नाही आहे, तुम्ही सर्व, आपण सर्वजण आत्मा आहोत. ज्यावेळेस तुम्ही आत्मा लेवलवरती विचार करणार त्यावेळेस तुम्हाला दिसणार की हे दुःख, त्रास हे सर्व मनाच्या भावना आहेत. तुम्ही तर त्या व्यक्तीला आता सॉरी म्हटलंय त्यांनी तर तुम्ही त्याला माफ करून टाकलं पाहिजे, किंवा माफ अशा ह्यानी नाही म्हणत, त्यांनी तुम्ही मनात ठेवलं तर त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे. <clears throat> तुम्ही मनात ठेवलं एखादी गोष्ट तर त्याचा त्रास तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला जास्त होणार आहे. मे बी ती व्यक्ती सॉरी म्हणून विसरूनही गेली असेल घटना, परंतु तुम्ही मनात ठेवल्याने पुन्हा तुम्ही एक निगेटिव्हिटी तयार करता आणि त्या व्यक्तीकडे सेंड करतात. पुन्हा हे जे काही सुरू राहतं एनर्जी एक्सचेंज, निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी, ते निगेटिव्हिटी सेंड करणार, तुम्ही सेंड करणार, अँड इथून जो काही विचार होतो त्यावरूनच सगळ्या गोष्टी पुन्हा क्रिएट होत असतात. पुन्हा काहीतरी असं होणार, त्यातून पुन्हा काहीतरी प्रकार निर्माण होणार. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या मनाला हील करा. तुमच्या अंतर्मनामध्येच तुमचा परमात्मा असतो हे तुम्हाला माहिती आहे. मॅजिशियनचं कार्ड तुम्हाला इथे इंडिकेट करत आहे.
की <clears throat> त्या व्यक्तीने तुम्हाला भलेही काही बोललं असेल किंवा असं काहीतरी बोलून तुमच्या मनाला दुखावलं असेल, परंतु येथे तुम्हाला मेडिटेट करायचं आहे, हील करायचं आहे. असू शकतं त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी भावना चांगल्या आहेत, प्रेम आहे, भावनेमध्ये एक अट्रॅक्शन आहे, प्रेम आहे, लवर्सचं कार्ड आहे, सो पॉझिटिव्ह आहे. परंतु काही सिच्युएशन अशी होती त्यामध्ये त्या व्यक्तीला एक प्रकारे लाचारी <clears throat> लाचार सिच्युएशन होती आणि त्यामुळे ती व्यक्ती असू शकतो माइंडने लाचार असेल किंवा बाहेर असं काही घडलं असेल किंवा त्याच्याही मनात बऱ्याच दिवसांपासून होतं की नाही या सिच्युएशनमध्ये असं रिॲक्ट व्हायला पाहिजे, परंतु त्याला होता येत नव्हतं. आणि जेव्हा अशी काही परिस्थिती एकदम उघडली, म्हणजे एकदम अशी समोर आली, त्यावेळेस ती व्यक्ती रिॲक्ट झाली आणि ती व्यक्ती रिॲक्ट झाल्यामुळं ती तुम्हाला काही ना काहीतरी असं बोलली ज्याने तुम्हाला दुःख झालं. तर आता त्या व्यक्ती व्यक्तीच्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त असा विचार करू नका की ती व्यक्ती का बोलली. तर असू शकतं काही सिच्युएशन असेल, असू शकतं त्या व्यक्तीला सुद्धा काहीतरी बरेच दिवसांपासून बोलायचं होतं, परंतु त्याला त्याला व्यक्त होता आलं नाही आणि त्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला अशा प्रकारे बोलली. सो आता तुम्हाला तुमचंच हील व्हायचं आहे, तुमचंच तुम्हाला मेडिटेट करून स्वतःला एका अशा स्टेटवरती घेऊन जायचं आहे की तुम्हाला फक्त त्या व्यक्तीसाठी ब्लेसिंग्स पाठवायचे आहे, कारण की ती व्यक्तीसुद्धा खूप जास्त पेनमध्ये आहे, दुःखामध्ये आहे आणि त्यामुळे ती तुम्हाला असं काहीतरी बोलून गेली. सो आता जरी त्यांनी तुम्हाला काही म्हटलं असेल, सॉरी म्हटलं असेल किंवा काही म्हटलं असेल, तर तुम्हाला आता ह्या गोष्टी माफ करायच्या आहेत. जरी तुम्ही त्यांच्यासोबत नका राहू, तुम्ही त्यांच्याजवळसुद्धा जाऊ नका, तुम्ही त्यांच्याशी बोलूही नका, परंतु नाही बोललात तरी चालेल, परंतु मनातून एक जे आहे तुम्हाला त्या व्यक्तीविषयी पॉझिटिव्हच विचार करायचा आहे, ब्लेसिंग्स त्यांना चांगल्या पाठवायच्या आहेत, कारण की तो एक आत्मा आहे. सो आत्मा लेव्हलवरती आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस आपल्याला दिसून येतं ते वरवर जे काही बोलला असेल तो त्याचा आत्मा तर नाही हे बोलू शकत, कारण की आपल्याला माहिती आहे आत्म्याची भावना, आत्म्याचं जे स्वरूप आहे ते खूप जास्त शांत, पॉझिटिव्ह, निरागस, समर्पण देणारं अँड सहनशील आहे. सो त्या व्यक्तीलासुद्धा जेव्हा तुम्ही एक प्रकारे पॉझिटिव्हिटी सेंड करणार, एक हिलिंग सेंड करणार, तुम्ही ब्लेसिंग सेंड करणार, आशीर्वाद त्यांना देणार, त्यावेळेस नक्कीच काही दिवसानंतर ती व्यक्तीसुद्धा चेंज व्हायला सुरुवात होईल अँड तुमच्या नात्यामध्येही आपल्याला भविष्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस झालेले दिसून येतील. तर पाहूया हे पॉझिटिव्ह चेंजेस कधीपर्यंत दिसून येतील. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. तर नक्कीच हे जे पॉझिटिव्ह चेंजेस आहेत ते पुढील एका दिवसात दिसून येतील. नाईट ऑफ सॉर्ड्सचं कार्ड आहे, it's a very speedy card and आपल्याला दिसून येते खूप जास्त वेग आहे, वेगाने गोष्टी घडतील. ज्यावेळेस तुम्ही मेडिटेट करणार, एकदा जरी मेडिटेट केलं किंवा ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही म्हणजे जास्तही दिवस लागू शकतात. काहींच्या बाबतीमध्ये दोन कार्ड आलेले आहेत. सो काहींच्या बाबतीमध्ये आठ आठवडे लागू शकतात किंवा आठ महिनेही लागू शकतात. तर काहींच्या बाबतीमध्ये एका दिवसामध्ये सुद्धा कन्फ्युजन दूर होताना दिसून येत आहे. कारण की तुम्ही जेव्हा त्यांना पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सेंड करणार त्यावेळेस नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त एक ब्लेसिंग्स देवाचंही मिळणार, परमेश्वराचंही मिळणार, परमात्म्याचंही मिळणार. अँड ह्या नात्यामध्ये मग पुन्हा एक असं प्रेम निर्माण होईल की त्यामध्ये फक्त जे काही इमोशन्स आहे ते पुन्हा प्रेमाने खूप जास्त भरभरून व्हायला लागतील, अशीही सिच्युएशन येथे आहे. असू शकतं तुम्हाला ज्यांनी कोणी हर्ट केलेलं आहे ते सुद्धा स्वतः खूप जास्त त्यांच्या मनामध्ये वुंड्स निर्माण झालेले आहेत, ब्लॉकेजेस निर्माण झालेले आहेत. मागे काही अशा घटना घडल्या होत्या त्यामुळे त्यांना त्यावेळेस रिॲक्ट नाही होता आलं, तो सो ते आता रिॲक्ट झाले आणि ते तुम्हाला बोलून गेले. तर तुम्ही बोलू नका त्या व्यक्तीशी, भलेही तुम्हाला वाटत असेल की सध्या सिच्युएशन नाही आहे बोलण्यासारखी, तर नका बोलू. तुम्ही स्वतःही हील व्हा, तुम्ही स्वतः स्वतःसाठी टाईम द्या, तुम्ही ह्या सिच्युएशनमध्ये विचार करण्यासाठी स्वतःला टाईम द्या, वेळ घ्या. परंतु भलेही किती वेळ लागू, आठ महिने लागू, दोन वर्ष लागू, तीन वर्ष लागू, परंतु त्या व्यक्तीसाठी तुम्ही आता नकारात्मक विचार करू नका. कारण की त्या व्यक्तीला त्याचा कर्मा तर फेस करावाच लागेल, कारण की परमेश्वर तर सर्वच पाहत असतो, आपले कर्म पाहत असतो. सो त्या व्यक्तीने जे काही तुमच्याबद्दल केलं आहे, परंतु नंतर होऊन सॉरीही म्हटले, पण त्याने तर कर्म करून ठेवले, सो त्याचा कर्माचा हिशोब परमेश्वर पाहीन. पण त्यासाठी आपण स्वतःला का त्रास करून घ्यायचा? सो तुम्ही आता त्या गोष्टींमधून बाहेर पडा, हिलिंग द्या स्वतःला, स्वतःचीच मेडिटेट करा, ब्लेसिंग्स पाठवा त्या व्यक्तीसाठी सुद्धा. सो तुम्हालाही खूप जास्त बरं वाटेल, रिलॅक्स वाटेल. अँड शेवटी आपल्याला त्रास हो होतोय ना त्या गोष्टीमुळं, मग आपण ती गोष्ट नाहीच करायला पाहिजे. सो दुसऱ्यांना जर आपण सतत सतत बोलत राहिलं नाही, त्यांनी माझ्याशी असंच केलं, तो माझ्यासाठी चांगला नाही आहे, तो मला मी एवढं करून सुद्धा मला असंच बोलला, तो मला असंच वागला माझ्याशी, असं तुम्ही सारखं सारखं बोलून त्याच त्याचा त्रास तुम्हाला जास्त होतोय त्या व्यक्तीपेक्षा, अँड तुमच्या आत्म्याला जास्त त्रास होतोय. सो तुम्हाला आता स्वतःलाच हील व्हायचं आहे, एक रिलॅक्स स्टेटमध्ये जायचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील, दिसूनच येतील, शंभर टक्के दिसून येतील. जर तुम्ही त्या व्यक्तीविषयी नकारात्मक विचार करणं सोडून दिलं, तुम्ही जर म्हणत राहिलात की नाही हा माझ्याशी असंच वागला, मी आता ह्याच्याशी असंच वागणार, पण त्यांनी त्रास तुम्हाला जास्त होणार आहे. सो ह्या गोष्टीमधून लवकर बाहेर पडा. भलेही तुम्ही त्या व्यक्तीशी काही संपर्क ठेवू नका, कॉन्टॅक्ट करू नका, बोलू नका, कुठलाही नातं ठेवू नका, परंतु तुम्ही त्या व्यक्तीविषयी त्रास करून घेऊ नका की तिने मला फसवलं, त्याने मला असं केलं, तसं केलं, ह्या विचारांमध्ये राहू नका. या बाबतीमध्ये तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. सो नक्कीच ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी त्यांनी क्लेम करा. अँड नक्कीच एक पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला रोज करायच्या आहेत की मी एक सर्वशक्तिमान आत्मा आहे, तसेच माझ्यामध्ये सर्व शक्ती आहे, मी सगळ्यांविषयी चांगला विचार करतो, माझ्याविषयी सर्वजण चांगले विचार करतात.
अशा प्रकारचे पॉझिटिव्ह अफर्मेशन जे असतात ते तुम्हाला करणं गरजेचं आहे, जेणेकरून जर कोणी तुम्हाला काही दुखावलं असेल, काही बोललं असेल तर त्याचा प्रभाव तुमच्यावरती होणार नाही. कारण परमात्मा परमेश्वराचं ब्लेसिंग तुमच्या आजूबाजूला आहे, एक सुरक्षा कवच त्यांचं तुमच्या आजूबाजूला आहे, जेथे कुठलीही निगेटिव्ह शक्ती एंटर करू शकणार नाही, कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करू शकणार नाही. सो तुमच्यातील अंतरात्म्याला जागृत करा अँड कुणाविषयी असं काही बोलू नका किंवा असं काही विचार करू नका ज्याने त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे, because Karma create होतो. So why we do this? आपण का कर्मा क्रिएट करायचं? त्यांनी त्यांचं कर्मा क्रिएट केलं आहे, सो ते ते फेस करतील. सो ह्या माइंडच्या गेममधून बाहेर पडा अँड एक हाय व्हायब्रेशनमध्ये तुम्हाला एंटर करायचं आहे. So thank you so much. And ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, तसेच I am powerful म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. So thank you so much.